घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
राज्यात वाढत्या उकाड्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान मान्सून राज्यात लवकर आल्यास वाढत्या तापमानापासून दिलासा मिळेल असं असलं तरी अजून 15 दिवस मान्सूनची वाट पाहावी लागेल असंच दिसत आहे. 10 जूनला मान्सून मुंबईसह कोकणात दाखल होण्याची शक्यता आहे, तर 31 मेला केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. 15 जूनला मान्सून मराठवाडा, विदर्भात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याने पूर्व किनारपट्टीवर चक्रीवादळ निर्माण होण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. पुढील 24 तास पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान कोकण किनारपट्टीवरील समुद्राच्या उंच लाटा पावसाचा इशारा देत आहेत. या.